तीन वेगवेगळ्या फ्लेवरचे म्हणजेच वेगवेगळ्या चवीचे इथे shrikhand बनवलेले आहेत. चवीला इतके छान लागतात की खाणारा आपले बोटंसुद्धा चाटून पुसून खाईल एवढे जबरदस्त. चवीला एकदम छान, अगदी क्रीमी क्रीमी मलाईपेक्षाही जबरदस्त, अगदी व्हिप्ड क्रीमसारखे लागतात. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इथे बघा हा चक्का घेतलेला आहे मी. इथे मी अडीच लिटर दही घेतलेलं होतं, त्याला अगदी पातळ कपड्यात बांधून ठेवलं. चार ते पाच तास बांधून ठेवायचं. त्याचं जेवढे आंबट पाणी असतं ते पूर्णपणे निघून जातं. चक्का कसा बांधायचा याची रेसिपी मी एंड स्क्रीनला shrikhand क्रीमसारखं shrikhand कसं बनवायचं त्यात सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्यानंतर इथे अडीच लिटरचा जो चक्का निघाला, दही बांधल्यानंतर जो चक्का निघाला आहे तो घेतलेला आहे. त्यात मी इथे बघा अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे कारण की चक्का इतका घट्ट आहे त्यामुळे मला ते अर्धा लिटर दूध पूर्ण लागेल. तर मी अर्धा आधी घालून घेतलं आहे, नंतर पूर्ण बाकीचं घालून घेते आणि छान मिक्स करते. साखर अजून घातलेली नाही आहे, तर थोडं थोडं दूध करून घालायचं. आपल्याला कन्सिस्टन्सी अशी हवी आहे की जशी घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अगदी व्यवस्थित अशी. तर याला दूध घालून आधी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा उरलेलं दूध मी पूर्ण घालून घेते आहे. पूर्ण अर्धा लिटर दूध मला इथे लागलेलं आहे. हे दूध घालून मी छान व्यवस्थित मिक्स करते आणि थोडं फेटून घ्यायचं, म्हणजे त्या दह्यात एअर पकडते आणि जे shrikhand आहे ते अगदी क्रीमसारखं लागतं, अगदी व्हिप्ड क्रीमसारखं. बघा फेटल्यानंतर अगदी व्हिप्ड क्रीमसारखी आपलं दही झालेलं आहे हे श्रीखंडाचं. तर याला अजून मी थोडंसं फेटून घेते मस्त असा. फेटल्याने त्यात छान हलकेपणा येतो आणि चवीला खूप छान लागते. तर आता इथे दूध घालून मी फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे साखर घातलेला आहे. अडीच लिटर दह्याचा चक्का जो निघाला तो घेतलेला आहे. अर्धा लिटर दही दूध घातलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा किलो मी साखर घातलेली आहे. तर अडीच लिटर दुधाचा जर चक्का असेल, दह्याचा सॉरी अडीच लिटर दह्याचा जर चक्का असेल तर तुम्हाला अर्धा लिटर दूध लागेल आणि अर्धा किलो साखर लागेल. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर थोडं दूध तुम्ही घालू शकता. साखर अगदी प्रमाणात आहे, जास्त गोड पण नाही आणि फिक्कं पण नाही. हां, तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही साखर जास्त टाकू शकता. आणि जर तुम्हाला shrikhand करण्याची घाई असेल, पाहुणे आलेले असेल, त्यावेळेस साखर जी घालतो तेव्हा अख्खी साखर न घालता त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायची, म्हणजे पिठी साखर बनवून घ्यायची आणि नंतर घालायची. अशा प्रकारे जर तुम्ही shrikhand केलं तर ते अगदी झटपट होते, साखर विरघळायला वेळ लागत नाही. तर साखर घातल्यानंतर मी फेटून घेतलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे साखर पण विरघळते आणि ते दहीसुद्धा छान फेटल्या जातं. तर इथे आपलं एक नॉर्मल जे नेहमीचं आपण shrikhand बनवतो ते रेडी झालेलं आहे. तर ते मी बाजूला करते आणि इथे दोन भांडे घेतले आहेत, त्यात मी थोडं थोडं काढून घेते. आपल्याला परत दोन प्रकार दोन फ्लेवरचे shrikhand बनवायचे आहे म्हणून तर इथे मी थोडं थोडं काढून घेते आहे.
बघा अशा प्रकारे तुम्हाला कुठल्या कुठल्या अजून प्रकारच्या नवीन नवीन फ्लेवरचे shrikhand हवे असेल तर मला नक्की कळवा, मी अजून यात वेगवेगळ्या फ्लेवरच्या श्रीखंडाची रेसिपी नक्की घेऊन येईल. तर इथे ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम घातलेले आहे, तुम्ही काजूसुद्धा घालू शकता, किशमिशसुद्धा घालू शकता. मी इथे बदाम घातलेले आहेत. तर तिन्ही याच्यात मी बदाम घालून घेते आहे. बघा जे साधं होतं त्यातही श्रीखंडात त्याही श्रीखंडात मी बदाम घालून घेतलेले आहे, कारण की आमच्याकडे साधं shrikhand जास्त प्रमाणात आवडतं. पण हे जे फ्लेवर केले आहेत मी ते पण लगेच संपतं आणि लगेच हे होतं, पण साधं श्रीखंडाची चव नक्कीच खूप छान लागते, कारण की मोठ्या माणसांना जे जुने लोक असतात त्यांना साधं shrikhand आवडते. माझ्या मुलींना हे फ्लेवरचं आवडतात म्हणून मी फ्लेवरचं बनवते. तर पहिल्या याच्यात मी रोज सिरप टाकते. हे रोज सिरप इझिली आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असं होते. तर इथे मी दोन चमचे रोज सिरप घालून घेतलेला आहे. कॉन्सन्ट्रेटेड रोज सिरप आहे हे. तर आता रोज सिरप दोन चमचे घातल्यानंतर मी याला फेटून घेतलेला आहे, म्हणजे छान मिक्स करून घेतलेला आहे. यात मला कलर टाकायची आवश्यकता वाटली नाही, कारण की ऑलरेडी तो गुलाबी रंग इतका छान आलेला आहे, लाईट पिंक, त्यामुळे मी इथे कलर घातलेला नाही आहे. तसंही कलर रंग घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडेल तर तुम्ही रंग घाला, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. तर यालाही फेटून मी बाजूला ठेवून देते. त्यानंतर दुसरा जो गंज आहे तो घेते, त्यात मी घालते आहे रसमलाई फ्लेवर. ते हा पण आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होत असतो, हाही कॉन्सन्ट्रेटेड आहे, त्यामुळे आपल्याला यात काही वेगळं घालायची गरज नाही. तर इथे मी दोन चमचे हे पण सिरप घालून घेते आहे. बघा एक घातलेला आहे, परत दुसरा पण घालते आहे. सोबत सोबत तुम्ही मार्केटमधून आणलेली रिस रसमलाईसुद्धा यात घातली तरीही खूप छान वाटेल. जर घरी पाहुणे आले असेल, रसमलाई फ्लेवरचं जर shrikhand तुम्ही बनवलं, त्यात रसमलाई किंवा जे रसगुल्ले आहेत ते थोडे घातले तर चवीला खूप छान लागतात. तर इथे व्यवस्थित कलर आलेला नाही, पांढराच कलर आहे. मला थोडासा येलोइश कलर हवा होता. कलर टाकणं पहिल्यांदा पण सांगितलेलं आहे मी, ऑप्शनल आहे, पण मला इथे कलर थोडा छान वाटता वाटतो म्हणून मी इथे थोडा कलर घातलेला आहे. तर मी येल्लो कलर घातलेला आहे, लिक्विडवाला. मी पावडर फॉर्मवाला कलर घातलेला नाही, कारण की पावडर फॉर्मवाला जर घातला तर थोडा कडवट वाटतो म्हणून. तर इथे लिक्विडवाला घातलेला आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे, येल्लो आणि तो लाईट पिंक, खूप छान असा. जेवढा रंग सुंदर आहे त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने हा हे shrikhand खूप छान लागतं, अगदी क्रीमसारखं लागतं. तर तिन्ही प्रकारचे shrikhand रेडी झालेले आहे. एक आपलं साधं नेहमीचं, दुसरं रोज फ्लेवर आणि तिसरं रसमलाई फ्लेवर. साधं shrikhand हे आपल्या घरच्या मोठ्या माणसांना आवडतात म्हणून मी साधं बनवून ठेवलं. तर यावेळेस हे shrikhand नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की तुम्हाला कशी वाटली रेसिपी. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.